तर आपण पाहतोय पुण्यामधली ही दृश्य आहे. पुण्यामध्ये पडळकरांविरोधात चप्पल मारो आंदोलन सुरू आहे.
आज या ठिकाणी आम्ही एक मंगळसूत्र चोर माणूस आमदार झाल्यानंतर, एक मंगळसूत्र चोर माणूस आमदार झाला की काय करू शकतो याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे गोपीचंद पडळकर. भाजपला कदाचित खंडणीखोर, मंगळसूत्र चोर अशा लोकांची सवय असेल, पण महाराष्ट्राला ही सवय नाही. दुर्दैवाने महाराष्ट्राचा भाजपचा आमदार गोपीचंद पडळकर कमरेखालची भाषा करतो. या ठिकाणी जे स्वातंत्र्य सेनानी म्हणून राजाराम बापू पाटील या महाराष्ट्राची एक वेगळी ओळख आहे, त्यांच्या आणि त्यांच्या पत्नीबद्दल अश्लाघ्य भाषा वापरतो. त्याच राज्य आणि याच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या गोपीचंद पडळकरची बाजू लावतात. ते सांगतात की गोपीचंद पडळकर आक्रमक आहे, त्यांच्याकडे अजून खूप काळ आहे. याचा अर्थ गोपीचंद पडळकरची भाषा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मान्य आहे आणि म्हणून या मुख्यमंत्र्यांचा निषेध व्यक्त करण्याकरता, या गोपीचंद पडळकरची काळी बाजू या ठिकाणी महाराष्ट्रासमोर आणण्याकरता आम्ही या पुणे शहराच्या वतीने आंदोलन केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की भाजपच्या ऐवजी RSSनी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघानेच या ठिकाणी खुलासा करण्याची गरज आहे की भाजपची बदललेली भूमिका, भाजपचा हा बदललेला चेहरा त्यांना मान्य आहे का? कारण की माझ्या माहितीप्रमाणे गोपीचंद पडळकरचा प्रचार सुद्धा स्थानिक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पत्रकं वाटून केलेला आहे. त्यामुळे असले चेहरे जर भाजपला आणि RSSला मान्य असेल तर या महाराष्ट्राला कडेलोटापासून कोणीच वाचू शकत नाही, असं आमचं थेट म्हणणं आहे.
कारवाईची मागणी आहे तुमची?
गोपीचंद सर, भाजपमध्ये जर थोडी जरी नीतिमत्ता शिल्लक असेल तर त्यांनी या गोपीचंद पडळकरवर हकालपट्टीची कारवाई करावी आणि पार्टी डिफरन्स असल्याचं सिद्ध करावं. अन्यथा भाजप हा खंडणीखोरांचा, मंगळसूत्रांचा, नालायक लोकांचा पक्ष आहे, हेच या ठिकाणी समोर येईल. आपण पाहतोय की मागच्या 7-8 महिन्यामध्ये सातत्याने माननीय पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी जयंत पाटील साहेब यांच्यावर सातत्याने पुढे तर जाऊन जितेंद्र आव्हाड साहेबांच्या माणसांना मारहाण करण्याचं काम हे गोपीचंद पडळकरांच्या इशाऱ्यावर झालं. सगळे स्टेटमेंट मीडियामध्ये असून सुद्धा
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.